बातमी आहे नागपूरमधून. सोमवारी नागपूरमधील येस बँकेच्या शाखेत मनसे कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला. बँकेच्या कर्मचाऱ्यांना त्याने मारहाण केली आणि परिसरात तोडफोड केली. सोमवारी नागपूरमधील येस बँकेच्या शाखेत maharashtra नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी गोंधळच घातला आणि बँकेच्या कर्मचाऱ्यांना त्याने मारहाण देखील केली आणि परिसरात तोडफोड केली. बँकेने अन्याय केल्याचा आरोप करणाऱ्या एका कर्जदाराने राज ठाकरे यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांची मदत मागितल्यानंतर माउंट रोड शाखेत ही घटना घडली असे पोलिसांनी सांगितले आहे. मनसे कार्यकर्त्यांनी एका कर्मचाऱ्याला चापट मारल्याचा, घोषणाबाजी केल्याचा आणि बँकेच्या आवारात गोंधळ घातल्याचा आणि गोंधळ उडवल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप प्रमाणावर व्हायरल होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार इंद्रजित बळीराम मुळे असे कर्जदार असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यांनी येस बँकेकडून अर्थ मुव्हिंग मशीन खरेदी करण्यासाठी कर्ज घेतले. मुळे यांच्या म्हणण्यानुसार त्यांना परतफेडीत अडचण येत होती आणि त्यांनी अनेक वेळा बँकेकडे तोडगा काढण्यासाठी संपर्क साधला होता. तथापि बँकेने कोणतीही मदत किंवा तोडगा काढण्याचा पर्याय दिला नाही. त्यानंतरच जेव्हा त्यांनी RTO driving चाचणी देण्यासाठी आणि ड्रायव्हिंग लायसन्स मिळवण्यासाठी हेवी ड्युटी मशीन घेतली तेव्हा बँकेने कथितपणे वाहन जप्त केले आणि नंतर त्यांना न कळवता ते विकले. याच कृतीमुळे संतप्त झालेला मुळी यांनी मनसेकडे मदतीसाठी संपर्क साधला. मात्र यानंतरच मनसे कार्यकर्त्यांचा एक गट येस बँकेच्या शाखेबाहेर जमला आणि त्यांनी प्रचंड निदर्शने सुरू केली.